नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, आलेला पैसा आल्या मार्गीच निघून जातो, भरपूर पैसा घरामध्ये येतो पण कसलाच पैसा टिकत नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला होळीच्या दिवशी उपाय करायचा आहे. उपाय बघा अगदी सोपा आणि साधा आहे. खूप सुंदर असा उपाय तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही अगदी विश्वासाने आणि श्रद्धेने श्रद्धा ठेवून हा उपाय जर केलात तर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळणार आहे. तर बघा, पैसा जर आपल्या घरामध्ये खरंच टिकत नसेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळी लवकर आपल्या दाराला हळदीचं लेपन द्यायचं आहे. दारामध्ये हळदीचं पाणी शिंपडून उंबरठ्याला हळदीचं लेपन देऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दिवा लावायचा आहे. तो दिवा आपण कसा लावायचा आहे तर त्याच्या अगोदर सांगतो तुम्हाला, दारामध्ये गुलाल टाकायचा आहे. आपण हळदीचं पाणी शिंपडल्यानंतर थोडासा गुलाल हातावरती घ्यायचा आणि असं आपल्या दारामध्ये शिंपडायचा आहे, म्हणजे भुरभुरायचा आहे. कोरडाच गुलाल आपल्याला, म्हणजे सुका जो गुलाल आहे तोच आपल्याला आपल्या दारामध्ये शिंपडायचा आहे थोडासा. आणि त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे. पंतीमध्ये दोन वातीची एक वात करून अशी दोन तोंड दोन्हीकडे तोंड करून आपल्याला तो दिवा लावायचा आहे, म्हणजे दोन मुखी दिवा दिवा लावायचा आहे. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला अकरा काळी उडीद टाकायचे आहेत. अकरा काळी उडीद टाकल्यानंतर तुमची जी इच्छा आहे, तुमची जी मनोकामना आहे ती तुम्हाला दिव्याच्या जवळ बसून बोलायची आहे. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर तो दिवा ज्यावेळेस शांत होईल, म्हणजे संध्याकाळपर्यंत शांत होईल अशा असंच तुम्हाला त्याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं आहे. आणि संध्याकाळी तो दिवा, उडीद आणि ती जी वात शिल्लक राहिलेली आहे ते सगळंच तुम्हाला होळीमध्ये टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जर कोणाचा विवाह होत नसेल, लग्नासाठी अडचणी येत असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. विवाह होण्यासाठी बघा, होळीच्या दिवसापासून म्हणजे उद्यापासून खूप चांगला दिवस आहे. तर दोन विड्याची पानं घ्यायची आहेत, एक अख्खी सुपारी घ्यायची आहे, एक हळकुंड घ्यायचा आहे आणि शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. तुमची लग्नासाठी जी इच्छा आहे ती प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर घर येऊन होळीचं दर्शन घ्यायचं आहे. हीच क्रिया तुम्हाला दुसऱ्या दिवशी धुलीवंदनालाही करायची आहे. ते रोज रंगपंचमीपर्यंत हीच क्रिया तुम्हाला करायची आहे. श्री स्वामी समर्थ.